गांव में आज पत्रकार परिषद का आयोजन यहाँ पे किया गया था जलगांव ब्रांच की ओर से.
आ, नमस्कार, आ, मैं अंकित राठी, जो हमारा सी ए इंस्टीट्यूट वेस्टर्न रीजन है, उसका चेयरमैन हूँ. आज हम लोग जलगांव ब्रांच की ऑफिशियल विजिट के लिए आए हैं. मेरे साथ पिंकी केडिया ट्रेजरर है एंड then chairman है जलगांव ब्रांच के साथ में. आज हम लोगों ने हम लोगों का ऑब्जेक्ट आने का था तो जो नए पचपन सी ए बने हैं जलगांव ब्रांच से, उनको फेलिसिटेट करना और उनको बताना कि किस तरीके की फ्यूचर अपॉर्चुनिटी है चार्टेड अकाउंटेंट के लिए. और दूसरा, जो सीनियर्स मेंबर है, जो महिला मेंबर है, उनको बताना हमारे पुनश्चय प्रोजेक्ट के बारे में कि हम लोगों ने महिलाओं को जो अपना रीस्टार्ट करना चाहती है जॉब पार्ट टाइम बेसिस पे, फ्लेक्सी our basis पे, कि उनको किस तरीके से पोर्टल हेल्प कर सकता है. और तीसरा हमारा उद्देश्य था अकाउंटिंग म्यूजियम का इनॉग्रेशन करना और टेल के बारे में कॉलेज को बताना, ट्रेन अर्न एंड लर्न, कि ताकि बीकॉम के बच्चों का अच्छा भविष्य मिल सके जब तक वो ग्रेजुएशन कंप्लीट करे और वो अपनी सैलरी डबल करवा सके by virtue of training C A institute के अंडर में, सी ए फर्म्स के अंडर में, जो हमारे मेंबर्स की चार्टेड अकाउंटेंट की फर्म है. तो ये हमारे तीन ऑब्जेक्ट थे आज आने के.
नाम बोलो आप.
अंकित राठी.
करण्यात आलं होतं.
की इथे जे नवीन विद्यार्थी घडलेले आहेत, नेमकं त्यांच्यासाठी आपले सी ए संघटना पुढचा काय उद्देश घेऊन तुम्ही या ठिकाणी?
प्लेसमेंट का बोल दो, प्लेसमेंट हुआ बॉम्बे में, अभी कल परसों प्रोग्राम है.
नमस्कार, मी सी ए हितेश आगेवाल, जळगाव शाखेचा विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपणास सांगू इच्छितो की आपले जसं आपण बघतोय का विद्यार्थ्यांसाठी प्लेसमेंटबद्दल, म्हणजे सी ए झाल्यानंतर पुढे काय, तर प्लेसमेंटसाठी आम्ही प्लेसमेंट सेल हे विद्यापीठ जे आहे आपलं उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, याच्यासोबत आमचं ऑलरेडी मागच्या वर्षापासून आम्ही एम ओ you sine केलेला आहे. त्याच्या अंतर्गत, त्या कराराअंतर्गत आम्हाला एक सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आम्ही इस्टॅब्लिश केलेला आहे. म्हणजे सी ए विद्यार्थ्यांना प्लेसमेंटसाठी सुद्धा मदत होणार आहे. त्याचबरोबर ट्रेन अर्न लर्न, जसं आपण आधी म्हणायचे का कमवा आणि शिकवा, त्याच धर्तीवरती आम्ही सी ए विद्यार्थ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म उभारलेला आहे. त्याच्या अंतर्गत अ, इतर जे विद्यार्थी आहे, म्हणजे ज्यांना सी ए कोर्सबद्दल माहिती हवी आहे किंवा त्यांना कॉमर्सशी निगडीत जे जे विद्यार्थी आहे त्यांना याच्यात फायदा होणार आहे. त्याचबद्दल अ, त्याचनंतर जळगाव शाखेने यावेळेस सक्षम ही थीम ठेवलेली पूर्ण वर्षाची. त्याच्या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे प्रयोग यावर्षी राबवलेले आहे. जसं की आपण बघू शकता की पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय, तर त्या ऱ्हास थांबवण्यासाठी आम्ही सेल्फी विथ सॅपलिंग, म्हणजे विद्यार्थ्यांना एक छोटंसं रोपटं दिलं आणि त्या रोपट्याला आपण जाऊन त्याला वाढवा. जसं आपण आपला वाढदिवस साजरा करतो तसंच त्या रोपट्याचा सुद्धा वाढदिवस साजरा करा आणि त्याच्यासोबत आपला फोटो आपण पाठवा. आणि आम्ही त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं का जास्तीत जास्त आपण पर्यावरणाला हातभार लावला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही अ, जसं आपण म्हणतो का सामाजिक जडणघडणीमध्ये आमचा हा खूप महत्त्वाचा रोल आहे, तर त्यानुसार आम्ही अ, आमचा जो आपली होळी धुलिवंदन असतं, आम्ही धुलिवंदन हे आपले जे ऑर्फनेज होम आहे, आपलं जे शासकीय अ, बालगृह आहे, बालगृहामध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही होळी साजरी केली. त्याचबरोबर जे आपलं मूकबधीर मुलांची जी शाळा आहे मनपाची, तिथे जाऊन आम्ही त्यांना पुस्तके, रंगरंगोटी करण्यासाठी साधने, त्यांना वह्या या उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर आमची जी जळगाव शाखा आहे त्यांनी राज्यस्तरीय कॉन्फरन्स हे नाशिक शाखेसोबत ह्या वर्षी घेतलं होतं आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांना फक्त या चार भिंत्यांमध्ये कैद न होता त्यांना बाहेरचं सुद्धा वातावरण हे मिळायला पाहिजे म्हणून आमचं रिफ्रेश रिजनल रिफ्रेशर कोर्स असतं. तर विद्यार्थ्यांची जी आर आर सी असते ती आम्ही इगतपुरीला घेऊन गेलेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही दर महिन्याला आमचं न्यूज लेटर, म्हणजे याच्यात काय असतं, विद्यार्थ्यांचे जे कलागुण आहे, त्यांना काय आवड आहे, कोणत्या कोणत्या विषयांवरती त्यांना लिहिता येतं, हे सर्व त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा, त्याचा आम्ही एक I C आयच्या मार्फत, विकासाच्या मार्फत प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर एक आगळं वेगळं म्हणजे आता आपण बघत असाल का सी ए विद्यार्थी हे असं बोललं जातं का हे खूप जास्त पुस्तकी किडे असतात, म्हणजे त्यांना पुस्तकांच्या बाहेरचं जग हे कमी माहिती असतं. तर त्याच्यासाठी आम्ही इग्नाईट म्हणून हा एक प्रोग्राम यावेळेस राबवला होता. त्याच्या अंतर्गत कोणत्या विद्यार्थ्यांना गाण्याचं आवड असते, कोणत्या विद्यार्थ्याला डान्स करायची आवड असते, कोणी विद्यार्थ्याला काहीतरी शायरी किंवा स्टँडअप कॉमेडी करायची आवड असते, तशा विद्यार्थ्याला आम्ही या प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला असता. त्याचबरोबर जसं आपण बघतोय सध्याच्या वातावरणात, तर सुरक्षितता म्हणून मी आपल्याला गॅरंटी देऊ शकतो की आमचे जे I C आयचे जेवढे पण प्रिमायसेस आहे ते सर्व सी सी टी व्हीने सज्ज आहे. म्हणून सुरक्षेच्या बाबतीत सुरक्षा रक्षक असो किंवा हे असो, तर I C I ही नेहमी फ्रंट फुटवर फ्रंट फुटवरती खेळत असते आणि नेहमीच विद्यार्थ्यांचं भविष्य कसं चांगलं घडवता येईल आणि कसं त्यांना, जसं टेक्नॉलॉजीबद्दल कोणी विचारलं होतं, जसं सी ए जी पी टी जसं आलेलं आहे तसं स्टुडंट जी पी टीसुद्धा आलेलं आहे. स्टुडंट जी पी टीमध्ये त्यांची जेवढी पण तयारी आहे, जेवढे पण विषय दिलेले आहे, ते सर्वच्या सर्व विषय हे त्या स्टुडंट जी पी टीमार्फत तयार, त्यांची तयारी, पूर्ण तयारी हे स्टुडंट घरी बसून फक्त एका क्लिकवर करू शकतो. तर एवढं जग जे आहे, म्हणजे ऑनलाईनचं जे दुनियेचं जे जग आहे, ते विद्यार्थ्याला त्याच्या चांगल्या उपयोगासाठी I C आयने एकदम जवळ आणून दिलं.